दिव्या अडकणार लग्नबंधनात, अक्षयच्या नावाची मेहंदी सजली दिव्याच्या हातावर. Lakshmi Niwas fame actress Divya Pugaonkar लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे आणि तिच्या लग्नाची घाई सुरू झालेली आहे. दिव्याचा हल्लीच मेहंदी सोहळा संपन्न झाला आणि त्यानंतर दिव्याने सोशल मीडियावर आपल्या मेहंदी सोहळ्याचे काही खास क्षण शेअर केलेले आहेत, जिथे दिव्या आणि अक्षयचा रोमॅन्टिक अंदाज बघायला मिळतोय. तर तुम्हीही पहा दिव्या आणि अक्षयच्या या खास मेहंदी सोहळ्याचे हे काही गोड क्षण.
अ, चांदीचे तुरे सोन्याचा पाट, चांदीचे तुरे सोन्याचा पाट, जयंतरावांचं ला जयंतरावांचं नाव घेते, जयंत आणि जान्हवीच्या लग्नाचा वेगळाच थाट.
जान्हवीचं एकीकडे लग्न नवीन आयुष्याची सुरुवात होते आणि तिच्या खऱ्या आयुष्यातही म्हणजे दिव्याची सुद्धा नवीन सुरुवात होणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
हो, we are more excited आणि we are really looking forward, कारण अ, अम, कितीही नाही म्हटलं तरी जेव्हा आपण एखादी भूमिका करतो तर आपोआप त्याचं थोडंसं तरी आपण अ, नात्यांमध्ये झिरपायला लागतं.
Yes.
दिव्याला तर मी आधीपासून ओळखते. सो आम्ही आधीच अ, म्हणजे जेव्हा माहिती नव्हतं की आम्ही एका मालिकेत काम करू तेव्हापासून we were excited की अरे आता लग्न आहे आणि आता तर अगदीच ते जवळजवळ घरगुती कार्यक्रम असल्यासारखं आत्ता आमचं, मग तिचं केळवण कसं करायचं आहे आणि मग लग्नाची तिची साडी काय रंगाची आहे वगैरे हे सगळं आमचं सुरू आहे.
<chuckles>
आणि जसं हे पार पडेल अ, त्याच्यानंतर काहीच दिवसात तिचं खरं लग्न आहे. So we are really excited.
नाही आणि ते कसं आहे की अ, म्हणजे लग्न आता अगदी आपण म्हणतो असं तोंडावर आलेलं आहे. म्हणजे असं नाही की एक तीन चार सहा महिने आठ महिने असं नाही, म्हणजे आता पुढच्या महिन्यात किंवा रादर आता याच महिन्यात फेब्रुवारीमध्ये म्हणजे तिचं अ, लग्न आहे.
हो. हो.
त्यामुळे मला असं वाटतं की तिच्याकरता एक रिहर्सल होते, काय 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 तिला <laughs> प्रत्यक्षात करायला लागणार आहे ते आता होते. पण त्याचमुळे
पण ते करता करता ते बॅक ऑफ the mind सुरू आहे. आम्हालाही बघताना थोडंसं इमोशनल व्हायला होतंय. आम्ही ॲक्च्युली मी आणि तुषार दादा खूप डिस्कस करतो, अरे आता अभी ये होगा इसके साथ, अरे अभी कुछ दिन में इसको हल्दी लग जाएगी.
<chuckles>
So yeah we are also getting little emotional about it की खरंच दिव्या आमची आता सासरी जाणार आहे.
आम्ही म्हटलंच आपण ज्याला देजावू म्हणतो की आपण हे कुठेतरी घडून गेलं म्हटलं ते तिला होणार आहे की काही दिवसांपूर्वी असं नाही म्हणजे वाटलं नाही, खरंच ते घडलेलं आहे. त्यामुळे तिला सुद्धा म्हणजे तिच्याही मनात काय चाललं असेल, तिच्याही मनात ती घालमेल नक्कीच चालू आहे. आम्हाला म्हणजे सीन करतानाही कळतं की एक अचानक ती थोडंसं तिला इमोशनल किंवा इव्हन कट झाल्यानंतर सुद्धा, कारण कसं कट झाल्यानंतर आम्ही एकदम नॉर्मल हे असतो, पण तिला जरा दिव्या बनायला थोडासा जान्हवीमधनं दिव्या बनायला थोडा वेळ लागतो, कारण नॅचरली तिच्या मनात ते चाललंय, ती सगळं ते एक्सपिरियन्स तिला अनुभवते. तर एक काय म्हणूया, आम्ही सुद्धा एक वेगळं जर आम्हालाही अनुभव मिळतो यातनं.
हो.
तर दिव्याच्या हातावर अक्षयच्या नावाची मेहंदी सजलेली आहे आणि लवकरच गोड दिव्या आहे ती लग्नबंधनात अडकणार आहे. टेलिव्हिजनच्या अशाच लेटेस्ट अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि सोबतच इन्स्टाला फॉलो नक्की करा. नमस्कार.